शहरातील मस्तानपुरा, साईनगर, गणेशनगर, गवळी गल्ली, अजीजनगर येथे झालेल्या CC road, नाली बांधकाम व पाईपलाईनच्या कामाची क्वालिटी कंट्रोलमार्फत उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची नेमणूक करून येत्या 8 दिवसात चौकशी न झाल्यास नगर परिषद कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते शेख इलियास दादामिया यांनी मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला आहे.
आत्मदहन इशाऱ्याचं निवेदन देण्यासाठी आलतो. मस्तानपुरा, नियाबादी, अजीजनगर.
आपण आत्मदहनाचा इशारा देण्यासाठी आलात?
जी.
ठीक आहे. विषय काय होता?
विषय शाहीनगर, गणेशनगर, मस्तानपुरा, नवी आबादी, मस्तानपुरा, अजीजनगर येथे झालेले बोगस काम, CC road, पाण्याची पाईपलाईन याचे कामाची चौकशी करण्यात यावी म्हणून.
ठीक आहे. सध्याला पाण्याची परिस्थिती काय आहे तुमच्याकडे?
पाण्यासाठी लोकांना दारोदारी भटकावं लागत आहे. तरी इथले मुख्य अधिकारी, अभियंता यांच्यावर वारंवार तक्रार करूनसुद्धा हे लोक काही सहकार्य करीत नाही आणि यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
CC road कधी तयार झालेत आपल्याकडे?
CC road आणि पाईपलाईन आज 3 महिने झाले, पाणीची व्यवस्था तिथं झालेली नाही. पाणी पुरवठा अभियंत्यांना सांगूनसुद्धा पाण्याची काही व्यवस्था तिथं होत नाही. त्यामुळे आज मी 9/4/2025 रोजी आत्मदहनचा निवेदन देण्यासाठी इथं आलतो.
अजून कुठं कुठं निवेदन देणार आहात?
इथं आज तहसीलदार, पूर्णा पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी, अल्पसंख्याक मंत्री, आयुक्त आणि जिल्हाधिकारी.